ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी शहीद नरेश गायकवाड यांच्या जयंतीचे औचित्य साधून शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था अंबरनाथ शहराच्या वतीने शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते अंबरनाथ पश्चिमेकडील बीजी छाया उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यानंतर रुग्णालयातील सर्व रुग्णांना वाटप करून जयंती साजरी करण्यात आली या प्रसंगी महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती सुधा नरेश गायकवाड कबीर नरेश गायकवाड सत्यजित नरेश गायकवाड वसंत जाधव कल्पना गायकवाड कपिल गायकवाड प्रशांत चन्ने साहिल जाधव कुणाल अशोक गायकवाड तुषार वारसिया राजेश जाधव मल्लेश चलवादी शाबुद्दीन शेख बुद्धभूषण जाधव बुद्धराज जाधव ऋषिकेश गायकवाड प्रथमेश गायकवाड तनुश्री गायकवाड सोनी गायकवाड सिद्धार्थ जाधव स्वप्निल जाधव मुकेश बिरारे सिंबा बीरा लिओ टीटो यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मुंबई वार्ता प्रतिनिधी अंबरनाथ सर्वप्रथम तर शहीद नरेश गायकवाड माझे पती आज पासष्ट वर्ष ते पूर्ण झाले त्या निमित्ताने आम्ही छान हॉस्पिटल सर्व रुग्णांना फळ वाटप करतोय सांगायचं झालं तर दरवेळेला तेच प्रश्न तेच उत्तर याच्यात दरवर्षी आम्ही काय नवीन बोलणार आहोत जे आम्हाला त्रास होतो ते लोकांपर्यंत पोचते आणि ही लोक बिचारी प्रत्येक वर्षी जसं नरेशजी असताना प्रेम दिलं तसंच आतापर्यंत आम्ही कुणाला न सांगता सगळेजण येतात आवर्जून हीच त्यांच्यासाठी खरी श्रद्धांजली आहे माझी मुलं ते गेल्यानंतर त्यांचे जे कार्य अपूर्ण होते ते सातत्याने पूर्ण करत आहेत प्रत्येक वर्षी त्यांचं आज बावीस वर्ष झाले जाऊन त्यांचे कार्यक्रम पूर्ण सगळे तेच हँडल करतात मला आई म्हणून खूप चांगली सांभाळतात नरेशजींच्या नंतर त्यांनी मला कसलीच हे करून दिलेली नाही स्टाफ माझी संस्था आमच्या पाठी आहेत म्हणून मी सगळ्यांना धन्यवाद देते आणि पुन्हा एकदा विनम्र अभिवादन कर शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेच्या वतीने आज शहीद नरेश दादांना पासष्ट वर्ष त्यांच्या वाढदिवसाचे पूर्ण होत असताना आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त छाया रुग्णालयामध्ये फळवाटपचा कार्यक्रम अनेक वर्षापासून करतोय खरं तर आज दादांचा वा वाढदिवस आहे आज जर दादा हयात असते तर मला असं वाटतं आहे का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचा वाढदिवस साजरा केला असता एवढी त्यांची कामाची कार्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोच होती आणि त्याच पावलावरती पाऊल देऊन मी माझी आई माझा भाऊ आणि आमच्या संपूर्ण संघटनेचे सदस्य असतील पदाधिकारी असतील किंवा आमचे जवळचे नातलग असतील किंवा दादांचे कार्यकर्ते असतील हे सगळेजण न चुकता ह्या दिवशी येऊन आम्हाला हातभार लावतात आणि जागोजागी म्हणजे संपूर्ण अंबरनाथमध्येच नाही तर अंबरनाथच्या व्यतिरिक्त ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी दादांचं छोट्या खाणी का नाही असू दे पण ह्या दिवशी त्यांचा वाढदिवस साजरा करतो तीच खर तर आम्हाला त्यांच्या कार्याची पोच पावतीये आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आम्ही हा कार्य पुढे नेण्याचं काम आमच्या संस्थेच्या वतीने चालू